नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. शेतकऱ्यांच्या बातम्या, अतिवृष्टी, पीक विमा, आताच्या घडामोडी, चालू अपडेट या सर्व अपडेट पाहण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला पाहूया पहिले अपडेट. सर्वसामान्यांना स्वस्त दरात धान्य खरेदी करता यावं यासाठी केंद्र सरकारकडून भारत ब्रँडच्या नावानं स्वस्त डाळ आणि स्वस्त पीठ विक्री सुरू आहे. स्वस्त डाळ आणि पिठानंतर आता सरकार तांदूळही स्वस्त दरात विकणार आहे. सर्वसामान्यांसाठी सरकारने भारत तांदूळ आणला आहे. या भारत तांदळाची विक्री पुढील मंगळवारपासून म्हणजे सहा फेब्रुवारी दोन हजार चोवीसपासून सुरू होईल. ही अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची अपडेट आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी जाहीर केलेल्या सूर्योदय योजने राज्यातील सात जिल्ह्यांमध्ये अकोल्याचा समावेश करण्यात आला आहे. जिल्ह्यातील पंचवीस हजार घराच्या छतावर सौर पॅनलच्या माध्यमातून ऊर्जा निर्मिती करण्याचे उद्दिष्ट आहे. केंद्र शासनाकडून सौर पॅनलसाठी चाळीस टक्केपर्यंत अनुदान देण्यात येणार आहे. ही अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. दोन हजार तेवीसच्या नोव्हेंबर महिन्यात मान्सूनोत्तर अवेळी पावसामुळे परभणी व हिंगोली जिल्ह्यातील चार लाख एकोणनव्वद हजार चारशे बारा शेतकऱ्यांना दोन लाख अठरा हजार दोनशे सतरा हेक्टरवरील पिकांचे तेहतीस टक्केपेक्षा जास्त नुकसान झाले. बाधित शेतकऱ्यांच्या मदतीसाठी परभणी जिल्ह्याला एकशे तीस कोटी ऐंशी लाख एकोणसाठ हजार रुपये व हिंगोली जिल्ह्याला एकशे सदुसष्ट कोटी शहाऐंशी लाख पासष्ट हजार रुपये असे दोन जिल्ह्यासाठी एकूण दोनशे अठ्ठ्याण्णव कोटी सदुसष्ट लाख चोवीस हजार रुपये निधी वितरणास महसूल व वन विभागाने बुधवारी काढलेल्या शासन निर्णयानुसार मंजुरी देण्यात आलेली आहे. याच्यामुळे आता शेतकऱ्यांना दिलासा मिळणार आहे. पुढचे अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. किसान क्रेडिट कार्ड योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना कर्ज घेण्याची सवलत मिळते. माफक दरात कर्ज घेता येते. अनेक शेतकरी या योजनेचा लाभ घेत आहेत. पंतप्रधान शेतकरी सन्मान निधी योजनेतील सर्व शेतकरी या योजनेत नाही. आता सरकारने सर्वच लाभार्थी शेतकऱ्यांना किसान क्रेडिट कार्ड योजनेत समावेश करण्याचा निर्णय घेतला आहे. ज्या पी एम किसान योजनेतील लाभार्थ्याकडे किसान क्रेडिट कार्ड नाही त्यांना अर्ज करून या योजनेशी लिंकिंग करून घेता येईल. हे अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. सध्या बाजारात कोथिंबीरची मोठी आवक होताना दिसत आहे. त्यामुळे त्यांच्या दरात मोठी घसरण झाली आहे. भाव कमी होत असल्याने शेतकऱ्यांच्या अडचणी वाढत आहेत. राज्यातील सर्वच बाजारपेठांमध्ये एका दिवसात नऊशे छत्तीस क्विंटल कोथिंबीराची आवक झाल्याचे सांगण्यात आलं आहे. बाजारात सध्या कोथिंबीर पाच ते दहा रुपये किलो दराने विकली जात आहे.
पुढचे अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. बांबू विविध उपयुक्ततेच्या मदतीने एक उपयोगी खाद्य म्हणून उपयोग आहे. बांबूचे कोंब मऊ आणि अत्यंत रुचकर असतात. अनेक आशियाई पाककृतीमध्ये बांबूच्या कोंबाचा समावेश केला जातो. बांबूच्या कोंबामध्ये प्रथिने, कार्बोदके, अमिनो ॲसिड आणि तंतुमय घटक असतात. मात्र चरबी आणि साखर कमी असते. ईशान्य भारतातील मणिपूरमध्ये बांबूचे चांगले उत्पादन होते. ही अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. पी एम किसान योजनेअंतर्गत पंधरावा हप्ता जमा करण्यात आला आहे. आता या योजनेचा सोळावा हप्ता लवकरच लाभार्थ्याच्या खात्यात जमा होणार आहे. मीडिया रिपोर्टनुसार या योजनेअंतर्गत फेब्रुवारी ते मार्च महिन्यादरम्यान ही हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करण्यात येऊ शकतो. अद्याप अधिकृत घोषणा करण्यात आलेली नाही. पुढचे अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. या अपडेटमध्ये राज्यात यंदा तेलबियाच्या क्षेत्रात किंचितशी वाढ झाली आहे. गेल्या सहा ते सात वर्षाचा विचार करता तेलबियाचे क्षेत्र हळूहळू वाढत आहे. गेल्या वर्षापेक्षा यंदा तीस जानेवारीपर्यंत सव्वा तीन हजार हेक्टरने क्षेत्र कमी झाले आहे. दरम्यान तेलबियाच्या क्षेत्रवाढीसाठी कृषी विभागाकडून विविध उपाययोजना आणि आर्थिक निधी खर्च केला जात आहे. मात्र त्या तुलनेत क्षेत्रात वाढ नसल्याची स्थिती जैशी की तैशी आहे. ही अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. टोमॅटोचे भाव मागील आठवड्याच्या तुलनेत काही बाजारात सुधारलेले दिसतात, तर काही बाजारात आवक जास्त असल्याने भाव पातळी अजून कायम होती. राज्यातील अनेक बाजारामध्ये टोमॅटोची दोन दिवसापासून काहीशी कमी झालेली आहे. बाजारात टोमॅटोचे भाव काहीसे वाढले असले तरी अपेक्षापेक्षा भाव पातळी कमीच असल्याचं या ठिकाणी शेतकरी सांगत आहे. तर अशा प्रकारे शेतीविषयक महत्त्वाच्या ठळक बातम्या जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.